Hi everyone, welcome or welcome back to my channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे आनंदी असाल. आज sunday आहे. काल सॅटर्डेला माझा व्लॉग नाही आला, सॉरी. पण मी म्हटलं आज sunday कसा जातो ह्याची नक्की सुरुवात आपण केली पाहिजे. सो सकाळी मी एक छोटासा म्हणजे मान्सूनमध्ये स्किन केअर कशी केली पाहिजे त्याचा एक व्हिडिओ केलेला आहे शॉर्ट, तर तो तुम्ही नक्की शॉर्टवर बघू शकता. कारण मला असं वाटतं की स्किन केअर करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यातल्या त्यात मान्सूनमध्ये तरी, कारण त्याच्यात सगळ्यात जास्त ब्रेकआउट्स होतात, निदान माझे तरी होतात. त्याच्यामुळे मी अशी स्किन केअर करते, थोडी वेगळी पण करते, पण सध्याही करते आहे, तर ते तुम्ही नक्की बघू शकता शॉर्टवर. सो आज संडेची सुरुवात झालेली आहे, सगळं फ्रेश वगैरे झालेलं आहे. आम्ही आत्ता थोडंसं जेवण करतो. जेवण म्हणजे काय आहे ते बघाच तुम्ही, कारण भाजीपोळी खाऊन आम्हाला प्रचंड कंटाळा आलेला आहे. थोडं बाहेर कामं आहेत, त्यात आपण जाऊ कुठे कुठे काय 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 ते मी तुम्हाला नक्की सांगेलच. सो बघत राहा एंडपर्यंत व्हिडिओ, स्टे ट्यून. मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ टाकला होता छोटा चिमणीचा, तो फार जणांनी बघितला आणि लाईक पण केला होता. सो मी त्याचा अपडेट तुम्हाला देते थोडंसं.
आमच्या दोघांनाही आप्पे फार आवडतात, तर आम्ही संडेला आप्पे केले होते.
बापरे, पाखरं मोठी झालीत. <laughs> बापरे, डोळे पण उघडले आणि छान. मम्मीने ते थोडं पाण्याचं वगैरे त्यांना अरेंजमेंट करून दिलेली आहे. थोडं पक्षी ते सांडून टाकतात, पण तरी तिने केलेलं आहे आणि थोडं खायला पण ठेवते. सो मी आता पटकन तयार होती आहे, कारण माझी आहे आज पुन्हा किटी पार्टी. खूप एमर्जन्सीमध्ये ठेवल्या गेलेली आहे, कारण आता खूप सण सगळे येणार आहे, त्यांच्यामुळे त्यांनी लवकरात लवकरच दोन किटी केल्या होत्या, म्हणजे मागच्या वेळेसची पण आणि या वेळेसची पण. सो तिथे एक छोटासा व्लॉग होईल, I hopefully. पहिले मी तयार होते. सो फायनली मी निघालेला आहे आणि आज त्यांचा ड्रेस कोड स्काय ब्ल्यू आहे. सो सगळ्यांनी थोडा बहुत स्काय ब्ल्यू मी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. साडी और ड्रेस काही पण चालेल, तर मी म्हटलं शर्ट आहे तर मला घालायचा होता ॲक्च्युली. सो आता मी माझ्या फ्रेंडला रिसीव्ह करेल आणि त्यानंतर आम्ही निघू. पतिदेव सोडायला येत आहेत. आज sunday असल्यामुळे सुट्टी आहे, थोडा वेळ आहे, ऊन भरपूर आहे मात्र. सो चला तिथे भेटू किटी पार्टीमध्ये.
Steady, go. All the best, Sanchali. Balloon पूर्ण भर. गडबड कशाला करते? बलून भरू दे ना पूर्ण. ते हवा त्याच्यात भर ना.
नाही नाही, ये उभा राहा. Thank you.
असा फुगा फुगवून ग्लास पाडायचे होते, त्यात माझी ही फ्रेंड विनर झाली होती, माझे काहीच पडले होते. त्यानंतर आम्ही जेवण केलं, थाली होती. सगळ्यात जास्त माझी बॅग सगळ्यांना फार आवडली आणि यामधला मूगदाल हलवा एक नंबर होता. आणि यानंतर फोटोची वारी.
सो मी फायनली आली होती वरून, बराच वेळ झाला, पण सकाळपासून खूप म्हणजे कामं चालू होती थोडंसं, त्याच्यामुळे आरामच केला. त्यानंतर बऱ्याच जणांनी मला, म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की मी खूप व्हिडिओ आणि कन्सिस्टन्सी ठेवली होती पहिले, पण मला पाहिजे तेवढं त्याचं फळ नाही भेटलं असं मला वाटतं. पण मला बऱ्याच जणांनी म्हटलं की तू करत राहा, तुला आवडते ना ती गोष्ट आणि त्याच्यात तुला फ्रेश वाटत असेल, तुझे पण व्हिडिओ बघायला आम्हाला आवडतं, तर मला असं वाटतं करायला काही हरकत नाही ना. आता तर मला फ्रेश वाटावं म्हणून मी करते आहे स्पेशली. सो मागे पण मी ॲक्च्युली नागपंचमीचा, दीप अमावस्याचा केला होता थोडा बहुत, पण तो काही कंटिन्यू नाही झाला आणि मग तेवढा मला अपलोड करण्यात काही अर्थ नाही वाटला. I hope मी ह्याच्यानंतर एखाद शॉर्ट व्हिडिओ आणि वीकली एक व्हिडिओ तरी लॉंग टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू येणार दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या स्वतःची काळजी. Bye bye, take care.